नमस्कार, मी Astro Smita Giri. आज आपण गुरुपुष्यामृत योगाबद्दल माहिती घेणार आहोत. पहा, गुरुपुष्यामृत योग हा वर्षातून चार ते पाच वेळा येतो पहा. म्हणजे तसा तो रेअर योग आहे. म्हणजे जेव्हा जेव्हा गुरुपुष्यामृत योग येतो, गुरुपुष्यामृत योग म्हणजे काय की जो गुरुवारी पुष्य नक्षत्र असतं त्या दिवशी येणारा गुरुपुष्यामृत योग. आणि या गुरुपुष्यामृतला अत्यंत महत्व आहे पहा. आणि आपल्याला याची जाणीव सगळे न्यूजपेपर, सगळ्या ॲडव्हर्टाईज सगळीकडून होतं, कारण त्या दिवशी सोनारांच्या खूप मोठ्या ॲडव्हर्टाईज असतात पहा. कशासाठी? तर आपल्यामध्ये जागृती करायची आणि सोनं खरेदी करण्यासाठी आपल्याला उद्युक्त करायचं. त्याच्यासाठी गुरुपुष्यामृत योग हा सगळ्यांपर्यंत सगळ्या माध्यमांद्वारे पोहोचवला जातो. याचं महत्व आपल्याला लक्षात घेण्यासारखं आहे पहा की गुरु गुरुवारी येणारा, गुरुच्या होऱ्यातला म्हणजे गुरुग्रह असणारा असा हा गुरुवार. गुरु गुरुग्रह म्हणजे काय आहे? गुरु जो शुभग्रह आहे, कुंडलीमध्ये सगळ्यांच्या शुभ फलित देतो, जो वृद्धी करतो, आज चांगल्या शुभ गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडवतो. आणि गुरु जिथे जिथे दृष्टी टाकतो, म्हणजे ज्या घरामध्ये बसून तो जिथे जिथे दृष्टी टाकतो त्या सगळ्या घरांमध्ये सौख्य, समृद्धी आणि वृद्धी करतो. असा हा शुभग्रह त्या त्या गुरुवारी जर आला म्हणजे त्या गुरुवारी शुभग्रह गुरुचं फळ आपल्याला जास्तीत जास्त मिळतं. त्या दिवशी आपण पिवळा रंग परिधान केला तर जास्तच आनंददायक वाटतं आणि उत्साह वाढतो. त्याचप्रमाणे पुष्य नक्षत्र हे शनीचं नक्षत्र आहे. आता शनी महाराजांचं नक्षत्र म्हटलं की लोकांना थोडं जरा मनामध्ये किंतु येतो, पण शनी महाराजांचं पुष्य नक्षत्र हे शुभ आहे. आणि शनी महाराज हे अत्यंत चांगले गुरु आहेत पहा. आपल्याला जे काही डाऊन टू अर्थ ठेवण्याची कला हे फक्त शनी महाराजच करू शकतात. आपल्याला ते देतात जरूर, पण उशिरा देतात, ताऊन सुलाखून देतात आणि ते अतिशय उत्कृष्ट गुरु आहेत पहा. म्हणजे जिथे आपली चूक झालेली असेल तिथे ते आपल्याला फटकारतात आणि म्हणूनच लोक शनी महाराजांना घाबरतात पहा. कारण शनी महाराज हे जे कर्म आपण केलेलं आहे त्याचं फळ दिल्याशिवाय राहत नाहीत. म्हणून शनिवारी गुरुपुष्य शनी महाराजांचं जे हे पुष्य नक्षत्र आहे त्या पुष्य नक्षत्रावर न नक्षत्र असताना ते जर गुरुवारी आलं तर गुरुपुष्यामृत योग असं आपण म्हणतो. आणि शनी महाराज पहा जे काही देतं, शनीसारखा दाता नाहीये. शनी महाराज जे देतात ते परत काढून घेत नाहीत. एकदा तुम्हाला ताऊन सुलाखून डाऊन टू अर्थ ठेवून त्यांनी जर त्यांची कृपा आपल्याला मिळाली तर ती दीर्घकाळासाठी राहते आणि मग ते सुख, समृद्धी आणि जमिनीवर राहण्याची कला ही आपल्याला शनी महाराज देतात. म्हणजे त्या दिवशी जी काही गोष्ट आपण केलेली असते ती दीर्घकाळ आपल्याकडे टिकते.
म्हणून गुरुपुष्यामृतला महत्व आहे. गुरु आणि शनी हे दोन पत्रिकेतले कार्मिक ग्रह आहेत. कार्मिक ग्रह म्हणजे काय, जे आपल्याकडून चांगलं कर्म करून घेतात आणि चांगल्या कर्माला आपल्याला प्रेरित करतात, हे असे दोन ग्रह ज्यांची गती कमी आहे. गुरुची गती शनी महाराजांच्या गतीच्या मानाने थोडी जास्त आहे, कारण गुरु ग्रह वर्षातून एकदाच रास बदलतो, तर शनी महाराज अडीच वर्ष एकाच राशीत असतात, म्हणजे उशिरा उशिरापर्यंत ते राहतात, पण फळ मात्र चांगलं देतात. गुरु महाराजांनी दिलेलं फळ आपण जर चुका केल्या तर गुरु महाराज काढूनही घेऊ शकतात, पण शनी महाराज मात्र तसं करत नाही. शनी जे आपल्याला फळ देतो किंवा ज्या काही सवलती देतो त्या एकदा दिल्यानंतर किंवा समृद्धी दिल्यानंतर ती परत काढून घेत नाही. त्यामुळे म्हणूनच आपण नेहमी म्हणतो की शनी महाराजांसारखा दाता नाही. तर अशा या दोन कार्मिक ग्रहांच्या योगाने होणारा गुरुपुष्यामृत हा योग हा अतिशय महत्वाचा आहे. अगदी परंपरेने तो चालत आलेला आहे. म्हणजे त्या दिवशी जी आपल्याली अडलेली कामं असतात ती जर सुरू केली तर ती पूर्ण होतात. आपल्याला जर पार्टनरशिप करायची असेल तर ती त्या दिवशी करता येते. कोणतंही शुभ कार्य, शुभ खरेदी गुरुपुष्यामृतच्या योगावर करता येते. त्याचप्रमाणे जे काही नवीन गाडी किंवा महागाच्या वस्तू म्हणजे सोनं, सोनं हे गुरुतत्वालाच गुरुतत्वाच्याच खाली येतं. त्यामुळे गुरुपुष्यामृत योगावर जास्त प्रमाणात सोन्याची खरेदी केली जाते. पण या पण या गुरुपुष्यामृतवर विवाह मात्र होत नाही, पण अडलेली सगळी कामं या गुरुपुष्यामृत योगावर होतात आणि ती लवकर होतात. तर या गुरुपुष्यामृत योगाची आपण सगळेच जण आतुरतेने वाट पाहत असतो. लाभयोग आणि शुभयोग हा त्या दिवशी जर आपण त्या काळामध्ये सुवर्णाची खरेदी केली, चांदीची खरेदी केली, हिऱ्यांची खरेदी म्हणजे जे मौल्यवान धातू आणि हिरे रत्न यांची जर खरेदी केली तर ती पुष्य नक्षत्रावर म्हणजे दीर्घकाळ टिकणारी असते. पुष्य नक्षत्र म्हणजे काय, पोषण करणारं नक्षत्र, की ज्याच्यामुळे आपलं शरीर, मन आणि आरोग्य यांचं पोषण होतं. आणि असा हा गुरुपुष्यामृत योग की दुग्ध शर्करा योग असतो पहा. आणि त्या दुग्ध शर्करा योगावर जर आपण खरेदी केली तर ती अक्षय टिकते, म्हणजे त्याच्यामध्ये वाढ होते. कारण गुरु महाराज त्या सोन्यामध्ये, त्या चांदीमध्ये, त्या हिऱ्या मोत्यांमध्ये वाढ करतात. म्हणून त्या दिवशी मुहूर्तावर ख सोनं खरेदी केलं जातं आणि ते जास्तीत जास्त वाढवण्याकडे सगळ्यांचा कल असतो. पहा, पूर्वीपासून आपल्या घराण्यामध्ये गुरुपुष्यामृत योगाला थोडा तरी का होईना सोन्याची खरेदी ही केली जाते. आता या गुरुपुष्यामृत योगावर खरेदी केलेल्या सोन्याच्या संदर्भामध्ये मी तुम्हाला दोन उपाय सगळ्यात शेवटी सांगणार आहे, ते तुम्ही जरूर ऐका आणि त्याचा लाभ घ्या. तर या गुरुपुष्यामृत योगावर जर आपण हे सगळं खरेदी केलं, तर त्याचा जास्तीत जास्त उपयोग होतो. आता पुष्य नक्षत्रामध्ये तीन तारे आहेत पहा, एक बाणासारखे तीन तारे आहेत. जो पुढचं जे अग्र आहे ते पुष्य नक्षत्राचं टोक आहे आणि त्याच्या बाजूला दोन बाणासारखे आकारात असलेलं हे पुष्य नक्षत्र आहे. आणि पुष्य नक्षत्र हे गाईच्या स्तनावर ओळखलं जातं किंवा गाईच्या स्तनामध्ये ते असत म्हणजे असतं. तर त्या गाईच्या स्तनातून आपल्याला काय मिळतं? दूध मिळतं की जे पोषण करतं, जे आरोग्याला पुष्ट करतं. दुधापासून दही, दूध, तूप, लोणी हे सगळे आवश्यक आणि पुष्ट करणारे घटक आपल्याला मिळतात. म्हणून या पुष्य नक्षत्राला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. आणि ते जेव्हा गुरुवारी येतं तेव्हाच आपण गुरुपुष्यामृत योग म्हणतो. आणि तेव्हा खरेदी केलेली कुठलीही गोष्ट ही वाढत जाते, कारण गुरुवारच त्याची वृद्धी करतात. म्हणून गुरुपुष्यामृताला इतकं महत्त्व आहे. दुकानामध्ये जाऊन चांदीचा एखादी वाटी किंवा निरांजन खरेदी करायचं आणि ते निरांजन म्हणजे गुरुपुष्यामृताच्या दिवशी दिवसभर हा योग असताना ही चांदी चांदीची वाटी किंवा निरांजन खरेदी करायचं, ते घरी घेऊन यायचं. संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला तुपाची फुलवात त्या वाटीमध्ये किंवा निरांजनामध्ये लावायची आणि देवाला ओवाळून प्रार्थना करायची की आमच्या घरामध्ये जे काही क्लेश आहेत, सौख्य नाहीये, संपदा नाहीये, आरोग्य नाहीये किंवा शांतता नाहीये, ते सगळं आम्हाला मिळावं म्हणून हा तुपाचा दिवा तुझ्याकडे लावतोय. ज्याप्रमाणे तुझ्या देवाऱ्यामध्ये आम्ही या दिव्याने प्रकाश निर्माण केलाय, तसाच आमच्या मनामध्ये, आमच्या घरामध्ये, आमच्या सौख्यामध्ये तू प्रकाश निर्माण कर, अशी प्रार्थना केली की त्या गुरुपुष्यामृत योगावर आणलेल्या या निरांजनात लावलेल्या वातीमुळे पुढे वर्षभर आपल्याला सौख्य, समृद्धी, आरोग्य आणि कर्ज आपलं लवकर फिटलं जातं. तर त्याच्यासाठी हा एक महा उपाय आहे आणि तो जर आपण तिन्ही सांजेला केला तर त्याचं नक्कीच फळ मिळतं. आत्तापर्यंत माझ्या प्रॅक्टिसमध्ये गेल्या पंचवीस वर्षामध्ये जितक्या जातकांनी हा उपाय केलेला आहे त्यांना फळ मिळालेलं आहे. तुम्ही पण करून पहा, त्याचं नक्कीच फळ मिळतं. म्हणजे गुरुपुष्यामृत योगावर फक्त सोनंच खरेदी करायचं असं नाही, तर चांदीचे दोन चौकोनी तुकडे खरेदी करायचे आणि ज्याच्यामुळे स्थैर्य येतं. चांदी म्हणजे काय आहे? चंद्र. चंद्र म्हणजे आपली मानसिकता चांगली ठेवतो आणि जेव्हा जेव्हा आपली मानसिकता चांगली ठेवतो तेव्हा घरातले नातेसंबंध प्रेमाने आणि प्रेमळपणाने जपली जातात. म्हणून ते चांदीचे चौकोनी तुकडे घरामध्ये जर आपण ठेवले तर त्याचा जास्तीत जास्त उपयोग घरामध्ये प्रेम, आनंद आणि सौख्य टिकवण्यासाठी होतं आणि रिलेशनशिप चांगली करण्यासाठी होतं. तर हे गुरुपुष्यामृताच्या योगावर केलेले जर उपाय तुम्ही केलेत तर त्याचा जास्तीत जास्त उपयोग आयुष्यामध्ये होतो. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि हीच माहिती तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवायची असेल तर शेअरही करा. आणि तुम्हाला जर काही शंका असतील तर खाली दिलेल्या फोन नंबरवर तुम्ही जरूर आमच्याशी संपर्क साधा किंवा मेसेजही करू शकता की ज्याच्यामुळे तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन होईल आणि येणारा गुरुपुष्यामृत योग तुमच्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धीचा आणि भरभराटीचा जाऊ दे अशी इच्छा व्यक्त करून मी इथे थांबते. धन्यवाद.